नाईन्टी पर्सेंट रेडी झालेला आहे. प्रोजेक्टचं नावही दिलेलं आहे लाईफ पार्क. आता आपण म्हाडाच्या साईडवरती जाऊया आणि तेथे जाऊन चेक करूया ॲक्च्युअलमध्ये किती युनिट्स अवेलेबल आहेत, इथून कोणकोणत्या लोकेशनला कनेक्टिव्हिटी आहे, नियर बाय काय काय आहे आणि जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट ग्राफिक्सच्या माध्यमातून कसा दिसतोय.
A B C D E F G H I total नऊ विंग आहेत.
नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे एका मोठ्या प्रोजेक्टवरती, ज्याचं नाव आहे Mangalam Life Park. हा प्रोजेक्ट डुडुळगाव पुणे येथे लोकेटेड आहे आणि म्हाडाचे फ्लॅट येथे सिक्स्टी फोर उपलब्ध आहेत. तर चला पाहूया काय आहे प्लॅन, किती आहे किंमत, कुठे आहे प्रोजेक्ट. Mangalam Life Park हे प्रोजेक्ट मंगलम ग्रुपने डेव्हलप केलेलं आहे डुडुळगाव मोशी परिसरामध्ये पुणे. या प्रोजेक्टमध्ये जर आपण पाहिलं तर टू बी एच के व three B H K flats उपलब्ध आहेत आणि टोटल टॉवर्स जर पाहिलं म्हणजेच विंग येथे नऊ उपलब्ध आहेत. ए टू I असे विंग अवेलेबल आहेत आणि हा प्रोजेक्ट सुमारे पाच पॉईंट पाच एकरामध्ये विखरलेला आहे. प्राप्तीची दिनांक म्हणजेच पजेशनची डेट आहे ती डिसेंबर दोन हजार सत्तावीस दाखवत आहे, पण हा प्रोजेक्ट ऑलमोस्ट रेडी आहे, म्हणजेच डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून याचे पजेशन मिळायला चालू होणार आहेत. समोर जे पाहत आहात तेच आहे Mangalam Life Park प्रोजेक्टची साईड. इथे समोरच्या साईडला जर बघितलं तर ती ए विंग आहे विदाऊट पेंटिंगवाली आणि पेंटिंग केलेलं आहे, ते पूर्ण काम झालेलं आहे. ते बी पासून I wing पर्यंत काम आहे. आठ विंगचं काम टोटल झालेलं आहे. हे समोर दिसणारं प्रोजेक्ट पण मंगलम लाईफ पार्क वाल्यांचंच आहे, म्हणजेच त्यांच्या या एरियामध्ये सात ते आठ साईड आहे टोटल. आणि तुम्ही समोरच्या साईडनं व्ह्यू पाहू शकताय, साईडचा व्ह्यू कसा आहे, साईडला येणारा रोड आहे, त्याची साईज किती आहे आणि आजूबाजूला कोणकोणत्या गोष्टी अवेलेबल आहेत ते तुम्ही पाहू शकताय. रेट पण तुम्ही पाहू शकताय, नाईन्टी पर्सेंट रेडी झालेला आहे. प्रोजेक्टचं नावही दिलेलं आहे लाईफ पार्क. आतमध्ये तुम्ही पाहू शकताय पूर्णपणे कन्स्ट्रक्शनचं काम झालेलं आहे, इंटरनल काम फक्त बाकी आहे. सो मंडळी, आता आपण फ्लॅट पाहूया. फ्लॅटमध्ये बघू शकता तुम्ही, एंट्री केल्या केल्या तुम्हाला हॉलचा व्ह्यू आहे. हॉललाच अटॅच बाल्कनी पण दिलेली आहे आणि हॉलची साईज जर म्हटला तर दहा बाय पंधराचा हॉल आहे. आणि किचन पाहू शकताय, किचन खूप असं मोठं आहे. सिंगल साईडचं किचन आहे पण खूप मोठं आणि खूप स्पेशियस असं किचन आहे. किचनची साईज जर म्हटलं तर तुम्ही नऊ बाय आठ असे आहे. आता किचन तर पाहिलंय तुम्ही, आता आपण डायरेक्ट किड्स बेडरूममध्ये जाऊया. किड्स बेडरूमला पण एक छोटीशी बाल्कनी आहे, जे की सज्जा टाईप बोललं जातं. मुंबई साईडला ह्या बाल्कनी खूप फेमस आहे. आणि किड्स बेडरूमची साईज म्हटलं तर दहा बाय नऊची आहे. हे टॉयलेट पाहू शकताय, कॉमन टॉयलेट आहे, इंडियन चार बाय आठ अशा साईजमध्ये कॉमन टॉयलेट दिलेलं आहे. आणि हे जे पाहताय ते तुम्ही मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला पण बाल्कनी अवेलेबल आहे. प्लस हा जो स्पेस आहे तो तिथं तुम्ही कबर्ड करू शकता. आणि मास्टर बेडरूमची जर साईज म्हटलं तर दहा बाय बाराचे मास्टर बेडरूम आहे. आणि मास्टर बेडरूममध्ये जे टॉयलेट आहे त्यामध्ये अमेरिकन कमोड बसवलेला आहे आणि पूर्णपणे स्टाईल मारलेला आहे. बॉटम टू टॉप पूर्णपणे स्टाईल मारलेले आहे. तुम्ही पाहू शकताय जे टॅप वगैरे आहेत आणि जे बेसिन आहे ते पण तुम्हाला आतमध्ये दिलेलं आहे. आता तुम्ही फ्लॅट तर पूर्णपणे पाहून घेतला, पण आता आपण म्हाडाच्या साईडवरती जाऊया आणि तेथे जाऊन चेक करूया ॲक्च्युअलमध्ये किती युनिट्स अवेलेबल आहेत, तिथून कोणकोणत्या लोकेशनला कनेक्टिव्हिटी आहे, नियर बाय काय काय आहे आणि जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्ट ग्राफिक्सच्या माध्यमातून कसा दिसतोय तेच आपण इथे चेक करूया. ओव्हरव्ह्यू तुम्ही पाहू शकता. हे जी प्रोसेस आहे ती लॉटरीबद्दल जी ॲडव्हर्टाईज आहे त्याबद्दल आपण ऑलरेडी पूर्णपणे इन्फॉर्मेशन दिलेला व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन चेक करू शकताय. तिथे तुम्हाला पूर्ण डिटेल दिले आहे. तरी पण तुम्ही इथे पाहू शकता या लॉटरीमध्ये Mangalam life park Dudulgaon two B H K project available आहे. प्राइस रेंज म्हटलं तर एकवीस लाख अठ्ठावन्न हजार ते सव्वीस लाखापर्यंत असणार आहे आणि total sixty two flats available आहेत येथे. आता आपण काय करूया, डायरेक्ट स्कीम या टॅबवरती क्लिक करून मेन पेजवरती या लाईफ पार्क असं टाकलं तरी चालेल किंवा MangalamLifePark सर्च केलं तरी चालेल. इथे पाहू शकताय तुम्ही एट नाईन वन असा स्कीम कोड आहे. ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकताय ऑल कॅटेगरीज इथे मेन्शन केलेल्या आहेत. एवढ्या कॅटेगरीसाठी फ्लॅट अवेलेबल आहेत. कॉस्ट पाहू शकता एकवीस लाख अठ्ठावन्न हजार पासून सव्वीस लाख एकसष्ट हजार शंभर रुपयेपर्यंत आहे. ॲप्लिकेशन सोबत वीस हजार पे करायचे आहे आणि टोटल जी फ्लॅटची क्वांटिटी अवेलेबल आहे ते सिक्स्टी टू फ्लॅट्स अवेलेबल आहे त्या लोकेशनला, म्हणजे चान्सेस जास्त आहेत येथे तुम्हाला ॲप्लिकेशन केलं तर घर लागण्याचे. गुगल मॅपद्वारे मी तुम्हाला दाखवतो तुम्ही आत्ता कोणत्या एरियामध्ये राहताय आणि त्या एरियामधून आपली जी ही साईड आहे ते किती किलोमीटर अंतरावरती आहे तुम्ही पाहू शकताय. आता पहिला आपण आळंदी या लोकेशनवरून आपली साईड किती किलोमीटर अंतरावरती आहे हे चेक करूया. आळंदीवरून जर आपण पाहिलं तर चार पॉईंट एक किलोमीटर आहे, म्हणजे चार किलोमीटरवरती आळंदी आहे. आळंदीच्या खूपच जवळ अशी साईड आहे ही. आळंदीनंतर आपण भोसरी हे लोकेशन चेक करणार आहे. भोसरीवरून किती किलोमीटर आहे अंतर आहे. समजा तुम्ही भोसरी एम I D सीमध्ये वर्किंग असाल किंवा भोसरीमध्ये तुमचा बिझनेस असेल तर मित्रांनो भोसरीमधून तर फक्त आठ पॉईंट पाच किलोमीटर अंतर आहे. तर आता आपण काय करूया, पिंपरी चिंचवडमधून किती किलोमीटर आहे हे पण चेक करूया. जर तुम्ही पिंपरी चिंचवड साईडला राहत असेल तर तिथून किती किलोमीटर अंतर तुम्हाला पडणार आहे. बारा पॉईंट दोन किलोमीटर अंतरावरती पिंपरी चिंचवड आहे, म्हणजे पिंपरी चिंचवड ही खूप दूर नाही, वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती अपडाऊन तुम्ही करू शकता. वाकड जर आपण पाहिलं तर वाकड अठरा पॉईंट आठ किलोमीटरवरती आहे. वाकडमध्ये तुम्ही वर्किंग असाल किंवा ऑलरेडी तिकडे राहत असेल तर या साईडवरती तुम्ही शिफ्ट होऊ शकता. चाकणवरून पाहिलं तर बारा पॉईंट नऊ किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे चाकण पण आपल्या खूप जवळ आहे. तर येथून तुम्ही इझिली अपडाऊन करू शकता. आणि या एरियामध्ये ऑलरेडी चाकणच्या एम I D C कंपनीतल्या ऑल बसेस येतील, सो तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही येण्या जाण्यासाठी. Mangalam life pro park project आहे तो पण ऑलरेडी गुगल मॅपवरती अपडेट आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते नाव टाकून दाखवलं आहे. आता आपण विमाननगर या एरियातून चेक करूया. विमाननगर एरियामध्ये All I T companies available आहेत. तर विमाननगरवरून पाहिलं तर एकोणीस पॉईंट सात किलोमीटर अंतर आहे. आणि हे लोकेशन आहे ते या लोकेशनच्या लोकांना या साईडला राहण्यासाठी खूप आवडतं, कारण हे नॅचरल लोकेशन आहे. पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जर आपण चेक केलं तर अठरा पॉईंट तीन किलोमीटरवरती पुण्याचं एअरपोर्ट आहे, म्हणजेच वीस किलोमीटरच्या आतमध्ये आहे. तुम्हाला जर वाटत असेल लोकेशन खूप दूर आहे, आउटसाईड आहे, तर तुम्ही चेक करू शकता इथे कनेक्टिव्हिटी किती जवळ आहे. तुम्हाला इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे ते अठरा किलोमीटर आहे. पुणे स्टेशन जर पाहिलं तर एकवीस किलोमीटरवरती पुणे स्टेशन आहे. तर मित्रांनो, तुम्ही पुणे स्टेशन साईडला वर्किंग असेल तरी तुम्ही या लोकेशनवरून अपडाऊन करू शकता. देहूवरून आपण चेक करू, देहूवरून किती किलोमीटर अंतरावरती आपली साईड आहे. देहूवरून जर आपण पाहिलं तर तेरा पॉईंट दोन किलोमीटर अंतरावरती आपले जे MangalamLifePark प्रोजेक्ट आहे ही साईड आहे. वल्लभनगरवरून आपण चेक करूया, वल्लभनगरवरून किती किलोमीटर अंतर आहे. वल्लभनगरवरून बारा किलोमीटर अंतरावरती जर ॲव्हरेज जर पाहिलं तर सेंटर लोकेशनला ही जी साईड आहे ती अवेलेबल आहे. तुम्ही कोणत्याही साईडला वर्किंग असेल तर तुम्ही येथून तुमच्या ऑफिससाठी अपडाऊन करू शकता. सो मित्रांनो, घर असणं हे महत्त्वाचं आहे, मग ते थोडं दूर का असेना. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या साईडबद्दल ॲम्युनिटीज आणि किती फ्लोअरची साईड आहे, कोणत्या फ्लोअरला आपले फ्लॅट अवेलेबल आहेत तेच जाणून घेऊया. वरती जर पाहिलं तर तुम्हाला दिसतंय ॲम्युनिटीज जे आहेत ते टेरिसवरती दिलेले आहेत. आणि आता आपण पाहू शकता A B C D E F G H I total नऊ विंग आहेत. नऊ विंगमध्ये प्रत्येक फ्लोअरला आठ फ्लॅट आहेत आणि येथे टू आणि three B H K available आहेत, one B H K available नाहीत. खाली जर पाहिलं तर तुम्ही दोन फ्लोअरचं पार्किंग आहे, जे की ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरचं पार्किंग असणार आहे. म्हाडाचे फ्लॅट म्हटला तर प्रत्येक विंगमध्ये फर्स्ट फ्लोअरला अवेलेबल करून दिलेले आहेत. तर मित्रांनो, अजून एक खास गोष्ट सांगायची आहे, डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आपण आपल्या चॅनलवरती फ्री जाहिरात करून देणार आहे.